नवजीवन मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचा शानदार शुभारंभ दत्तनगर, पेठ रोड, पंचवटी येथे नाशिक पूर्वचे आमदार राहुल ढिकले यांच्या शुभ हस्ते फीत कापून करण्यात आला. सर्वप्रथम डॉक्टर प्रशांत पवार व डॉक्टर सोहन मगर परिवाराच्या हस्ते सत्यनारायणाची पूजा करून दुपारी 2 वाजता सुमनबाई लक्ष्मण पवार आणि पितांबर पंडित मगर यांच्या शुभ आशीर्वादाने आणि मान्यवरांच्या उपस्थितीत भव्य शुभारंभ करण्यात आला. तसेच नामदार डॉक्टर सौ भारतीताई पवार, केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री, तसेच नामदार गिरीश महाजन, ग्रामविकास, पंचायत राज तथा पर्यटन मंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने उपस्थित मान्यवरांनी नवजीवन मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलला शुभेच्छा दिल्या. नवजीवन मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये 20 बेडचे सुसज्ज अद्ययावत अतिदक्षता विभाग, ICU, 24 तास अत्यावश्यक बाह्य व अंतर्रुग्ण सेवा व अपघात विभाग, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्त्रीरोग चिकित्सा व वंध्यत्व निवारण केंद्र व प्रशस्त प्रसूती विभाग, 24 तास medical pathology, X-ray, ambulance, laparoscopic surgery, hernia, appendix, गर्भपिशवी, मुतखडा, पित्ताशयातील खडे, संतती प्रतिबंध, व्यसनमुक्ती, आयुर्वेद विषय सल्ला आणि त्याचबरोबर 24 तास तज्ज्ञ डॉक्टरांची उपस्थिती या अद्ययावत सुविधा नाशिककरांना मिळणार असून doctor Satish Aher, doctor Prashant R Pawar, BAMS MUHS आणि डॉक्टर सोहन एस मगर, BAMS MUHS यांनी सुरू केले असून या शुभारंभ प्रसंगी माननीय संजय भास्करराव गरुड, दी शेंदुर्णी सेकंडरी एज्युकेशन सोसायटी अध्यक्ष, तसेच प्रशांत जाधव, शहराध्यक्ष, भारतीय जनता party Nashik, doctor Bhushan Deore, MD medicine Mumbai, Sunil Kedar यांच्यासह प्रभाग क्रमांक 4चे नगरसेवक जगदीश पाटील, शंकर हिरे, हेमंतांना शेट्टी, कमलेश भाऊ बोडके, नंदिनीताई बोडके, सुभाष नेरे, विमलताई पाटील, उत्तमराव उगले, प्रभाकर पाटील, हर्षल काटे, अशोक भाऊ मुर्तडक आणि पवार आणि मगर परिवारातील मित्रपरिवार नवजीवन मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलच्या शुभारंभानिमित्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी डॉक्टर प्रशांत पवार. आज आपल्या नवजीवन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचा उद्घाटन सोहळा आज थाटामाटात पार पडला. एक स्वप्न माझ्या मनात होतं उराशी मी बाळगत असताना की रुग्णांची चांगल्या प्रकारे सेवा, चांगल्या प्रकारे उपचार आपल्या हातून घडत राहण्यासाठी आणि एक समाजापुढे एक कसा आदर्श तयार करण्यासाठी मी आज हे मोठं पाऊल आपल्या पेठ रोड नाशिक येथे मी उभं केलेलं आहे. आणि या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छितो की जे गरजू रुग्ण असतील त्यांनी या ठिकाणी यावं, सेवा घ्यावी. आपल्या इथे सुसज्ज अद्ययावत ICU विभाग आहे, त्याच्यात अजून OT आहे, ऑपरेशन थिएटर आहे, डिलिव्हरी रूम आहे. तर मी सर्वांना विनंती करतो की जे कोणी गरजू रुग्ण असतील त्या ठिकाणी उपचारासाठी त्यांनी यावं, या ठिकाणी सेवेचा लाभ घ्यावा आणि आम्हालाही सेवा करण्याची आम्हाला संधी द्यावी, अशी मी सर्वांना विनंती करतो.
आज नवजीवन मल्टीप्लेक्सचं उद्घाटन या भागातले कार्यसम्राट कर्तव्यदक्ष आमदार आदरणीय राहुल दादा ढिकले यांच्या शुभ हस्ते, त्याचप्रमाणे या भागातील नगरसेवक जगदीश भाऊ आणि डॉक्टरांची टीम, जे या हॉस्पिटलला डॉक्टर प्रशांत पवार आणि डॉक्टर मगर यांच्या दालना, या नवजीवन मल्टीप्लेक्सच्या दालनाचं उद्घाटन झालं. त्यांना सगळ्यांनी मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या की आपल्या हातून रुग्णांची सेवा चांगली घडो आणि दुःखी झालेला रुग्ण आपल्याकडे रडत येईल तर तो हसत आपल्या हातून बाहेर निघो, या सदिच्छा या प्रसंगी मी देतो. धन्यवाद. जय हिंद. त्याचप्रमाणे आपल्या राज्याचे आरोग्यमंत्री कर्तव्यदक्ष गिरीश भाऊ महाजन हे खरं उद्घाटक होते. भारतीताई पवार या कार्यक्रमाच्या अध्यक्ष होत्या, पण त्या केंद्राचं अधिवेशन चालू असल्यामुळे त्या येऊ शकल्या नाही आणि गिरीश भाऊंची प्रकृती अस्वस्थ असल्यामुळे ते येऊ शकले नाही. पण त्यांनी शुभेच्छा या ठिकाणी आमदार साहेबांजवळ, माझ्याजवळ दिलेल्या आहेत आणि त्यांच्याही भावी वाटचालीसाठी या दोघेही वैद्यकीय क्षेत्रातील पदार्पण करणाऱ्या डॉक्टरांना, डॉक्टर पवार आणि डॉक्टर मगर यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत.
NASHIK LOKSHAHI NEWS bureau report, Nashik.